आमच्यातलं सर्वात आम्ही पश्चिम महाराष्ट्रात आहोत, पण आम्हाला हवाई जास्त मराठवाड्याची, कारण आमच्याकडे सतत दुष्काळ भाग आहे. फक्त पश्चिम महाराष्ट्र आहेत म्हणून आमच्याकडे पाऊस खूप आहे, पाऊस खूप असतो, पावसाळी वातावरण असतं असं बात नाही. आमच्याकडे मराठवाड्याचा जास्त असर आहे, म्हणजे दुष्काळी जिल्हा आहे आमचा. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण जरा रेड्डी साहेबांना सांगितलं तर solapur जिल्हा हे पालक घेतील आणि विशेष काहीतरी बी आयचं सुद्धा, बी आयच्या तर्फे सोशल वर्क म्हणून, एक सामाजिक बांधिलकी म्हणून एक खेडं, मोठं खेडं हे कसं मोठं करता येईल, अधिक मोठं करता येईल आणि राज्यभरामध्ये आमचं solapurचं नाव कसं करता येईल. देशमुख साहेब, आपण देशमुख देशमुख म्हणून तर करू आपण जरा जरा मला माझ्या शब्दाला तुम्ही तेवढी तर किंमत द्यावी अशी आपल्याला विनंती करतो. परत एकदा बिल्डर असोसिएशनचं आम्हाला ह्या मागा प्रणित त्याला तेच म्हणलं, इथं स्टेजवर ते अजून एक मागं देशमुख आहे, दोन देशमुख आहेत, दोन देशमुख आहेत. देशमुखाची मेजॉरिटी आहे आणि देशमुखांनी मागणी केलेली आहे, बहुमतानं मागणी केलेली आहे आणि मंजूर करणारा देशमुख आहे. त्याच्यामुळे मला खात्री आहे solapur जिल्हा हा पालकत्व घेते. मी परत एकदा बी आयनी मला एक जुना सदस्य म्हणून मला इथे मान सन्मान दिला, त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार. तुमच्या सर्व कार्याला, तुमच्या मनातल्या स्वप्नाला आम्ही तिघही लोकप्रतिनिधी जे अपेक्षित आहे ते तुमच्या पाठीशी राहून खंबीरपणे उभा राहू एवढा शब्द देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.